गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार मंडळी, मी विशाल शिवराम मसूरकर आणि स्वागत आहे आपलं ViGaMi अर्थात विचारांच्या गर्दीतला मी या युट्यूब चॅनलवरती. मंडळी, भाद्रपद चतुर्थी आणि माघ महिन्यातली विनायक चतुर्थी म्हणजेच Ganesh Jayanti दोन्ही वेळेला आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन होतं आणि मागील दोन वर्षापासून आपल्या संकुलात म्हणजे आपल्या शाश्वत पार्क संकुलात देखील गणरायाचं आगमन होतं. मंडळी, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते बाप्पाच्या आगमनाची पूर्वतयारी, कशा प्रकारे सगळे संकुलातील रहिवासी या निमित्ताने एकत्र येतात आणि बाप्पाच्या स्वागतासाठी कशा प्रकारे जल्लोष असतो, तयारी असते. त्यानंतर बाप्पाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आणि दुपारची आरती, नैवेद्य यासारख्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहता येतील. नक्कीच एक छान आणि भक्तिमय वातावरण असतं आणि या निमित्ताने एक छान सुंदर एक आनंदोत्सव साजरा केला जातो. एक धमाल मस्ती असते. सार्वजनिक उत्सवानिमित्त बरीचशी मंडळी, मित्रमंडळी एकत्र येतात आणि जो जल्लोष असतो तो खूप छान भक्तिमय वातावरण असतं. तर हा सर्व एक सुंदर सोहळा आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने पाहता येईल. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. मंडळी, हे वॉर्निश ऑइल जे आहे ते आपल्याला हार्डवेअरच्या दुकानात मिळतं आणि ते आपण असं लाकडाला लावलं की लाकडाला एक छान चकाकी येते. जर आपण घरचा बाप्पा आपला असतो त्याच्या वेळेस पण आपल्या बाप्पाच्या या पाटाला असंच वॉर्निश लावतो. तसंच आपण हे आपल्या सार्वजनिक बाप्पाच्या पाट आहे जे लहान आणि मोठा, त्याला आपण वॉर्निश ऑइल लावून आपण ते पाट जरा चकाकवतोय आणि हे लगेच सुकतं, एक साधारण दुपार संध्याकाळपर्यंत सुकेल. मंडळी, आपण सकाळी ज्या पाटांना वॉर्निश लावत होतो ते आता सुकलं आहे. आपण सकाळी साडेदहा वाजता वॉर्निश काढलेलं आणि आता वाजलं आहे दीड, म्हणजे साधारण एक तीन तासामध्ये हे वॉर्निश मस्त सुकलं आहे आणि आपले हे बाप्पाच्या स्वागताचे पाट हे तयार झाले. ह्याच्यावरनं आपण ही छोटी मूर्ती आणू बाप्पाची आणि जी अडीच फुटी मोठी मूर्ती आहे ती आपण या पाटावरती ठेवू. आणि हे आपलं संध्याकाळी लागणारं सामान म्हणजे बाप्पाच्या स्वागतासाठी आपण ही लाईट बाप्पाच्या चेहऱ्यावरती उजेड आजूबाजूला, हा आपला एक स्पॉट आहे जो आपण एक म्हणजे रात्रीच्या वेळेला आपण बाप्पाच्या चेहऱ्यावरती स्पॉट म्हणून वापरू. आणि ही जी लाईट आहे ते पण आपण यालाच माउंट करू, त्यामुळे धरायची गरज लागणार नाही. आणि हा आपला शूटसाठीचा ट्रायपॉड. तर ही सगळी संध्याकाळी आपल्या बाप्पाच्या आगमनाच्या तयारीसाठी लागणाऱ्या साहित्यांची आपली तयारी झालेली आहे. मंडळी, बाप्पाच्या स्वागतासाठी गेटजवळ रांगोळी काढायचं काम सुरू आहे आणि इथे संकुलातील सगळ्या महिला भगिनी हे रांगोळी काढायला सुरुवात केली.
मंडळी, आपण गेटवरची रांगोळी काढताना काही आपल्या संकुलातल्या महिला भगिनी होत्या आणि इथे देखील इथे आपलं बाप्पाचं मंडप आहे आणि त्याच्यासमोर ही सुंदर अशी मोठी आणि आकर्षक भव्य रांगोळी काढण्याचे काम चालू आहे. आणि हा आपल्या बाप्पाचा स्टेज, इथे काम सुरू आहे, अजून झालेलं नाही आहे. तर हे बघा, मागे फुलं आणि बल्ब आहेत आणि इथे आपला बाप्पा बसवणार आहे आणि इकडे समोर रांगोळी काढण्याचं काम सुरू आहे. मंडळी, सोनकर बंधूंच्या राजेश कला मंदिर इथे आपण पोहोचलो. बदलापूर गावात हे मूर्ती कारखाना आहे आणि इथे बाप्पाच्या मूर्त्या आहेत. इथे आतमध्ये विविध बाप्पाच्या मूर्त्या आहेत. आता आपली मूर्ती आपल्याला आता मिळेल. तर ही आपली यंदाची बाप्पाची सुबक आणि सुंदर अशी मूर्ती.
नाही नाही, इथे नाही, इथे नाही. हा बा, हा पार्ट आहे.
आणि ही आपली दुसरी छोटी पूजेची मूर्ती आणि ही आपली मोठी मूर्ती.
गजानना श्री गणराया करू आरती ही तुझला. हे गजानना श्री गणराया करू आरती.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया जय.
गणपती बाप्पा
मोरया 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 जय. मंडळी, ही पहा आपली सुंदर रांगोळी बाप्पाच्या स्वागतासाठी आणि बाप्पाच्या स्वागतासाठी सगळी ही मंडळी जमले तिथे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बसायचं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ बाप्पाची ओवाळणी झालेली आहे आणि बाप्पाचं आपल्या संकुलात आगमन झालंय आणि सगळी मंडळी, महिला मंडळ.
वेळा पाणी द्यायचं, चौथ्या वेळा सोडून द्यायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः.
धूम्रकेतु गणाध्यक्ष बालचंद्र गजानना द्वादशैतान नामानि यत् पठेत् विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्त जायते. शुक्लांबरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायते सर्वपुण्याय सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगल यशारितो भगवान मंगलायतनरी. पहिले कधी हळद वापरायची. आपण म्हणताना काय म्हणतो? हळद कुंकू. हळद पहिले व्हायची, मग कुंकू व्हायचं. आयान्त देव पूजार्थ दुर्गक्षरा गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधि कुरु. कलश देवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. त्या कलशाला हळद कुंकू अक्षत व्हायची. शर्करा स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आता मी म्हणेन अभिषेक म्हणणार आहे, तोपर्यंत कंटिन्यू त्याच्यावरती पाणी घालत राहायचं. तूच म्हण. हरि ओम नमस्ते गणपते त्वमेव वस्त्रोपवास्त्रार्थे करता वस्त्रं समर्पयामि. तो हार घाला.
बाप्पाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली आहे आणि उपस्थित सर्वांना गंधाटिळा लावण्यात येतोय.
पाणी भेटेल का बघा ना. पाणी ते थोडं प्यायला पण किंवा ह्याच्यामध्ये वापरायचं आहे म्हणून प्यायचं पाणी पाहिजे होतं.
ही ही आपली बाप्पाची सुंदर अशी मूर्ती.
हम्म. त्या हे करून घ्या ऑप्शन. ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा, तीन वेळा पाणी फिरवा.
आणि आता प्राणप्रतिष्ठापना झाली आणि त्याच्यानंतरची ही पहिली आरती आता सुरू होईल.
ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा प्राणाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे. देव भवानी सहित नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जटे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न परा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जड मुकुट शोभतो बरा रुणझुणतीने कोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
उंदरावर बैसोनी देवा दुडदुडा येसी, देवा दुडदुडा येसी. हाती मोदक लाडू, हाती मोदक लाडू देवा घेऊन या खासी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उठसे पुराची, कंठी घालते माळ देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
विठोबाचे राजा मित्र दीपवाळी, विष्णुदास नामा विष्णुदास नामा शिवे भावे ओ. करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणानि समर्पयामि. अर्जुनं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोपाल बोलो.
मंडळी, आपल्याला हा गणेशोत्सवाचा, आपल्या माघी गणेशोत्सवाचा पहिला दिवस कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. बदलापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी माघी गणेशोत्सव असतो आणि त्यानिमित्ताने खूप ठिकाणी जाणं होणार आहे. तर आपल्या संकुलातला हा बाप्पा पण आपल्या मागे पाहू शकता. बाप्पाचं आगमन, पहिल्या दिवसाची आरती आपण या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. आपला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत शेअर करा. आपण जर ViGaMi चॅनलचे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील सर्व नवीन नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येत राहतील. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि पर्यावरणाची काळजी घ्या. धन्यवाद.